नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकत आहोत चक्र या कथेचा भाग दुसरा. आत्याने बॅग खाली ठेवल्या आणि म्हणाली, अरे वा, शाळेची तयारी चालली वाटतं. हो ताई, बसा, मी पाणी आणते. वहिनी असू देत, तुझी आधीच धावपळ चाललेली आहे, मी घेते माझं माझं. आत्या खूप समजूतदार होती. आईची धावपळ आत्याला कळायची. तरीही आईची चिडचिड का होते ते मीनाला समजेना. तेवढ्यात आजी धावतच खोली बाहेर आली. सकाळी आमची धावपळ होईस्तोवर आजी खोलीतून बाहेर पडेना, पण आत्या आली आहे म्हटल्यावर लगबगीने बाहेर आली आणि आईला हुकूम सोडला, पाणी दिलंस का गं? आणि लगेच जेवायला वाढ, माई माईला शिरा बनव मस्त, पोळ्या पुरतील का? कणिक वाढवून घे पटकन. इकडे रिक्षा यायची वेळ आणि तिकडे आजीचं हे सुरू. आत्या काही म्हणायच्या आत आई पटकन उठली आणि पाणी दिलं. तसाच रवा भाजायला घेतला. बाहेर रिक्षा येऊन धडकली. सागर आणि कुशल नुसते शर्टवर फिरत होते. त्यांची पॅन्ट शूज घालायचे अजून बाकी होते. आई रडकुंडीला आली. मीनाला ते समजताच तिने दोन्ही भावांचं पटकन आवरलं. बाहेर रिक्षावाला ओरडत होता. पटकन तिघांनी बॅग उचलली आणि रिक्षात बसून निघून गेलं. घाई गडबडीत ब डबा घ्यायचा विसरलो होतो. तिकडे आईकडून रव्याचा गॅस सुरूच राहिलेला, त्यामुळे तो करपला. घरभर वास पसरला. आजी धावत आली आणि आईला दोन शब्द ऐकवले. आधीच रडकुंडीला आलेल्या आईला आता नको नको झालं. स्वयंपाक अर्धवट झालेला, बाहेर कपड्यांची बादली आणि ढीगभर भांडी वाट बघत होती. आईने कसेबसे आवरले. सगळं आवरून झालं. आईने आजी आणि आत्याला जेवायला वाढलं. जेवण करून दोघीजणी पहुडल्या. आता आई जेवायला बसली. एकटीच जेवत होती. तेवढ्यात तिच्या लक्षात आलं, मुलं डबा घरीच विसरली होती. तिच्या घशाखाली घास जाईना. आई जेवत असताना आत्या तिच्याजवळ येऊन बसली. आत्या अशी एकट्यात भेटली की आईला काही वाटायचं नाही. फक्त आजी आजूबाजूला असली की आईचं डोकं फिरायचं. वहिनी, गेली का गं मुलं शाळेत? हो ना, डबा विसरली होती. अरे देवा, थांब थांब, मी एक काम करते. आपला शेजारचा गण्या तिकडूनच जातो त्याच्या दुकानात. जेवायला घरी आलेला दिसला मला. जाता जाता देऊन येईल. आईचा चेहरा फुलला. हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. आत्या गण्याशी बोलली. आईने त्याच्याकडे डबा पाठवला आणि तिला हायसं वाटलं. आत्या आणि आई गप्पा मारू लागल्या. बराच वेळ गप्पा झाल्यावर आत्या म्हणाली, वहिनी जरा पडून घे आता, दमली आहेस चांगली.
आईने अंग टाकलं. संध्याकाळी मुलं घरी आली आणि घर पुन्हा एकदा गडगडू लागलं. मीना मोठी असल्याने घरात आईला पटकन मदतीला हजर होई. त्यात आत्या आली म्हणजे आईची मनस्थिती सांभाळायची हे तिला आत्तापर्यंत समजलं होतं. आईने आल्या आल्या मीनाला सांगितलं, चल हा चहाचा ट्रे घे आणि मी टोस्ट आणि बिस्किट घेते. दोघीजणी ट्रे घेऊन आजीकडे गेल्या. आत्या आणि आजीचं बोलणं सुरू होतं. आत्या डोळ्याला पदर लावून तिच्या सासरचा जाच आजीला सांगत होती आणि आजी एक एक गोष्ट ऐकून कळवळत होती. आई आणि मीनाने ट्रे ठेवला आणि त्या किचनमध्ये आल्या. मीनाला राहवलं नाही. क्रमशः. लेखिका मीना राव. श्रोते हो, कथेमध्ये पुढे काय होते हे ऐकूया पुढील भागात. धन्यवाद.